आमच्या स्वयंपाकघराच्या सफरीमध्ये आज आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की मी आधी बोलली आहे की माझं सासर हे जळगावचं आहे, त्यामुळे खानदेशी खाद्यसंस्कृती ही आमच्या स्वयंपाकात नेहमीच आढळून येईल तुम्हाला. आज जळगाव भुसावळला आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे वांग्याचं भरीत आणि कळण्याची पुरी आपण बनवणार आहोत. जे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे त्याचं प्रमाण आणि साहित्य सगळं मॅसेजमध्ये पोस्ट केलेलं आहे, त्यानुसार आपल्याला सगळं हे दळून आणायचं आहे. मीठ हे चवीनुसार घालायचं आहे. दळल्यावर पीठ असे तयार होणार आहे. आता ही आहे बडगी, यामध्येच पारंपरिक पद्धतीने वांगं पूर्णपणे ठेचल्या जातं, जे भरितासाठी आपण वापरणार आहोत. आता हे जळगावलाच मिळणारे वांगे आहेत, हे मी भाजून घेतलेले आहेत, स्वच्छ करून घ्यायचे, एकदा साफ बघून पण घ्यायचे आणि ह्या बडगीमध्ये हे सगळं वांगं ठेचून घ्यायचं आहे. आता खलबत्त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीसुद्धा ठेचून घ्यायची. मिक्सरला फिरवायचं असेल तर पल्स मोडवर फिरवायचं आहे. कढईमध्ये तेल तापवलं, कांदा परतवला आहे, जरासा गुलाबीसर झाला की त्यानंतर मग हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट टाकली, मीठ घातलं, परत परतवलं, वाटीभर पातीचा हिरवा कांदा घातला आणि त्यानंतर हळद घातल्यानंतर पूर्ण ठेचलेलं वांगं घातलं. आता कोथिंबीर घातली आहे आणि छानपैकी आपलं भरीत तयार आहे. आपण पुरीचं पीठ मळून घेऊया. तीन वाटी कळण्याचं पीठ घेतले, एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. मीठ तर ऑलरेडी पिठामध्येच आहे. पाण्याचा अंदाज घेऊन आपल्याला हे भिजवायचं आहे. खूप पातळ नाही, खूप घट्ट पण नाही. गव्हाचं पीठ यासाठी घालतोय कारण ज्वारी आहे तर पुऱ्या तुटायची शक्यता असते बरेच वेळेला, त्यामुळे. आता हे पीठ मुरले, याच्या छान छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला आपल्या आवडीनुसार साईजनुसार बनवून घ्यायच्या आहेत. खूप पातळ नाही लाटायच्या, थोड्याशा जाडसरच असतात. ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या की मंडळी, रेसिपी आवडली की नाही नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching easy cooking. आमच्या स्वयंपाकघराच्या सफरीमध्ये आज आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की मी आधी बोलली आहे की माझं सासर हे जळगावचं आहे, त्यामुळे खानदेशी खाद्यसंस्कृती ही आमच्या स्वयंपाकात नेहमीच आढळून येईल तुम्हाला. आज जळगाव भुसावळला आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे वांग्याचं भरीत आणि कळण्याची पुरी आपण बनवणार आहोत. जे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे त्याचं प्रमाण आणि साहित्य सगळं मॅसेजमध्ये पोस्ट केलेलं आहे, त्यानुसार आपल्याला सगळं हे दळून आणायचं आहे. मीठ हे चवीनुसार घालायचं आहे. दळल्यावर पीठ असे तयार होणार आहे. आता ही आहे बडगी, यामध्येच पारंपरिक पद्धतीने वांगं पूर्णपणे ठेचल्या जातं, जे भरितासाठी आपण वापरणार आहोत. आता हे जळगावलाच मिळणारे वांगे आहेत, हे मी भा